Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी आहे कच्च्या कैरीचे कटलेट. तर हे कटलेट चवीला खूप छान लागतात, एकदम हेल्दी असे हे कटलेट आहेत. हे कटलेट करताना ब्रेडक्रम्सचा वापर केलेला नाही आहे आणि तेलाचा जर म्हणाल तर अगदी पोहे खायचा एक चमचा तेल असतो तेवढ्या तेलामध्ये भरपूर असे हे कटलेट तयार केलेले आहेत. चवीला खूपच छान आहेत, दिसायलासुद्धा खूप छान दिसतात आणि तुम्ही हे तुमच्या एखादा पार्टीचा मेनू म्हणून सुद्धा करू शकता किंवा एक स्टार्टर म्हणून सुद्धा तुम्ही हे करू शकता. मुलांच्या टिफिनला द्यायलासुद्धा तुम्ही हे करू शकता. आता हे कटलेट करताना इथे मी कच्च्या कैरीचा आणि काकडीचा वापर जास्त केलेला आहे. याच्यामध्ये मी थोडंसं बीटसुद्धा घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीच्या अजून भाज्या घालू शकता, पण एवढंच लक्षात ठेवायचं आहे, भाज्या जरी घातल्या तरी कैरी आणि काकडीचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे, कारण आपल्याला कटलेटला कच्च्या कैरीचे आणि काकडीची टेस्ट लागली पाहिजे. त्यामुळे काकडी आणि कैरीचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. तर हे कटलेट अतिशय हेल्दी आहेत, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की रेसिपी ही आवडेल. तर आता कटलेट करण्यासाठी इथे मी 400 ग्रॅम काकडी घेतली आहे आणि 400 ग्रॅमच्याच हिशोबाने मी कैरी घेतलेली आहे. म्हणजे काकडी 400 ग्रॅम, कैरी 400 ग्रॅम आणि बीट फक्त पाव किलो घेतलेले आहेत. आता याची साल आपण काढून घ्यायची आहे. हे पहा, ही कच्ची कैरी घेतली आहे मी आणि आता याची आपल्याला व्यवस्थित अशी साल काढून घ्यायची आहे. आधी धुवून घ्यायचं आहे, मग साल काढायची आणि साल काढून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी ते धुवून घेतलेलं आहे. असं याचं साल काढून घ्यायचं आहे आणि साल काढून झाल्यानंतर आपल्याला हे खिसून घ्यायचं आहे. तर ही एक गावरान काकडी घेतलेली आहे. हे कटलेट करण्यासाठी तुम्ही गावरान काकडीचाच वापर करा, कारण गावरान काकडी ही कडू नसते आणि दुसरी जी थोडी पांढरी दिसणारी काकडी असते ती कधी कधी कडू असते, त्याच्यामुळे ती काकडी न घेता गावरान काकडीचा वापर करा. तर आता हे आपल्याला खिसून घ्यायचं आहे. इथे मी खिसणी घेतली आहे, त्याचा मोठ्या साईडचे जे होल आहेत तिकडनं मी हे खिसून घेते. हे पहा, आता हे सगळं आपण खिसून घेतले. आता कैरी खिसून घेते मी. कैरीमुळेच या कटलेटची टेस्ट खूप छान लागते. आता हे सगळं आपलं खिसून झाले, हे आपल्याला पिळून काढायचं आहे. याच्यातलं पाणी जे जास्तीचं आहे ते पिळून काढायचं आहे, कारण जर आपण याच्यामध्ये असं पाणी ठेवलं तर काय होईल, आपलं कटलेटचं बॅटर जे आहे ते थोडं पातळ होईल आणि त्याला शेप देता येणार नाही छान. आता हे जे पाणी उरलेलं आहे हे तुम्ही एखाद्या भाजीमध्ये वापरू शकता किंवा याच्यामध्ये थोडंसं जिरं पावडर आणि सैंधव मीठ घालून तुम्ही ज्यूस म्हणून सुद्धा पिऊ शकता. आता याच्यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत. इथे मी 100 ग्रॅम पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते पोहे घातले आहेत आणि पाव किलो बटाटे घेतलेले आहेत, ते शिजवून घेतले. ते शिजवून घेतल्यामुळे ते पटकन असे खिसले जातात. कच्चे बटाटे घालायचे नाही, शिजवलेला बटाटाच असा खिसून घ्यायचा आहे. ते सुद्धा मी खिसून ह्याच्यामध्ये घातले आणि 1 टीस्पून जिरं घातले, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता तुम्हाला लाल मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही इथे मिरचीचा खरडासुद्धा घालू शकता, म्हणजे हिरवी मिरची कोथिंबीर वाटूनसुद्धा घालू शकता. आणि अर्धा टीस्पून मी गरम मसाला पावडर घातलेला आहे आणि 1 टीस्पून मी हळद घातली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर उन्हाळ्याच्या दिवसात मी गरम मसाल्याचं प्रमाण थोडं कमी ठेवते जेवणामध्ये, म्हणून मी अर्धा टीस्पूनच गरम मसाला पावडर घातलेली आहे. तुम्हाला जर 1 टीस्पून घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं छान मिक्स झालं आहे. एका प्लेटमध्ये मी बारीक रवा घेतलेला आहे. आता याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे. ते पहा, लिंबापेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा आहे, तो असा गोल गोल करून घ्यायचा आहे आणि त्याला कटलेटचा आकार द्यायचा आहे. तुमच्याकडे कटलेटचं शेप द्यायचं जर कटर असेल तर त्याने सुद्धा तुम्ही शेप देऊ शकता किंवा मग अशा पद्धतीने तुम्ही गोल करून ते असे रव्यामध्ये घोळवून घ्यायचं आहे. रवा जाडा रवा घ्यायचा नाही, बारीक रवाच घ्यायचा आहे. हे पहा, हे छान आपलं एक कटलेट तयार झालेलं आहे. आता बाकीचे कटलेट पण आपण तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, हे सगळे कटलेट आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण शक्यतो कटलेट कधीही शॅलो फ्राय करूनच घ्यावेत. आता हे फक्त मी थोडंसं तेल स्प्रे केलेलं आहे पॅनवरती आणि आता हे कटलेट मी त्याच्यावरती ठेवणार आहे. अगदी पोहे खायचा एक चमचाभर तेल फक्त या कटलेटसाठी आपल्याला लागलेलं आहे. हे पहा, हे सगळे व्यवस्थित असे याच्यामध्ये ठेवून घेते मी. थोडं थोडं त्याच्यामध्ये अंतर ठेवायचं म्हणजे आपल्याला ते उलटे करताना बरं पडतं. तर हे कटलेट सगळे मी पॅनमध्ये ठेवलेत. वरून असं थोडंसं तेल स्प्रे करून घेते. तुम्हाला हवं तर ब्रशने किंवा चमच्याने तेल वरून असं लावू शकता. तर आता हे खालून छान फ्राय झाले की उलटे करून दुसऱ्या बाजूने पण फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी कमी तेलामध्ये हे आपले कटलेट तयार झालेले आहेत आणि बाइंडिंग आपलं खूप छान झालं होतं, त्याच्यामुळे बघा हे कटलेट उलटे करताना सुद्धा अजिबात तुटत नाही आहेत. व्यवस्थित एकदम छान असे हे कटलेट आपले तयार झालेले आहेत. एकदम कमी तेलामध्ये आणि ब्रेडचा वापर न करता आपण हे कटलेट तयार केलेले आहेत. तर तुम्हाला जर ब्रेड क्रम्ब घालायचा असेल तर तुम्ही ब्रेड क्रम्स पण घालू शकता बाइंडिंगसाठी. तर हे कटलेट आपले दोन्ही बाजूने छान फ्राय झाले, ते मी आता सर्विंग ट्रेमध्ये काढून घेते आहे. हे पहा, दिसायलासुद्धा खूप छान दिसतात आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागतात. काही लोकांना कच्ची कैरी आवडत नाही, म्हणजे हळद मीठ लावून बरेच लोक खातात पण त्या काही लोकांना आवडत नाही कच्ची कैरी, लोणचंसुद्धा आवडत नाही, तर त्यांच्यासाठी हा खूप छान ऑप्शन आहे. आणि मला वाटतं ज्या सीझनमध्ये जे फळं येतात ती अगदी भरपूर प्रमाणात खावी. आत्ता सध्या कैरीचा सीझन आहे, कैरीच्या सीझनमध्ये भरपूर कैऱ्या मिळतात, तर तुम्ही नक्की हे कैरीचे कटलेट करून बघा, तुम्हाला रेसिपी नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. तर जे चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करायचं आहे.